परतवाडा शहरात सोमवारपासून सुरू होणाऱ्या पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेनिमित्त रविवार पाच मे रोजी सकाळी सहा वाजता शहरातून कलशयात्रा काढण्यात आली. टिळक चौकातील दुर्गामाता मंदिरापासून दयालघाट मंदिर मार्गे आयोजन स्थळ असलेल्या अंजनगाव रोडवरील सावळी हनुमान मंदिर मागील विजयश्री पार्कपर्यंत ही कलश यात्रा काढण्यात आली. प्रचंड उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात श्री शिवाय नमस्तुभ्यम गजरात ही कलश यात्रा समोर समोर जात असता एका महिलेला हृदयविकाराचा झटका आला व त्या महिलेचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठावन्न वर्षीय ललिता सुभाषराव बाळापुरे असे मृत झालेल्या महिलेचे नाव असून इतर महिलांप्रमाणे ललिता सुद्धा या कलश यात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या. या यात्रेमध्ये महिलांची प्रचंड गर्दी होती. लेझिम पथक, दिंड्या, विविध देखाव्यांचा सहभाग. यात्रा पुढे जात असताना ललिता यांना अस्वस्थ वाटू लागले व त्यांची तब्येत अचानक खालावली. यावेळी आयोजकांनी ललिता बाळापुरे यांना लगेचच रुग्णवाहिकेद्वारे हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यामुळे सहा मे पासून सुरू होणाऱ्या या शिवमहापुराण कथेवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.